या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईतील लोकल दुर्घटनेनं पुन्हा एकदा सुरक्षिततेचा जो प्रश्न आहे तो निर्माण झालेला आहे. मुंबई लोकल आणि गर्दी यावर उपायासंदर्भात चर्चा सुद्धा करतायत. मुंबईत दररोज जवळपास 7 प्रवासी लोकलमधून पडून मृत्युमुखी पडत असल्याचे आकडेवारी सुद्धा समोर आली आहे. त्यातच मुंब्रा इथं झालेल्या दुर्घटनेमध्ये 13 प्रवासी ट्रेनमधून पडले आणि 4 जणांनी आपला जीव गमावल्यानं राजकीय नेते, प्रवासी संघटनाही यावेळेस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्याच अनुषंगानं रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी संबंधित अधिकाऱ्यांसोबत मुंबईतील लोकल ट्रेनच्या अनुषंगानं चर्चा केली. नॉन एसी लोकल ट्रेनसाठी नव्यानं बनवण्यात येणाऱ्या ट्रेनच्या मॉडेलमध्ये अशी व्यवस्था करण्यात यावी ज्यानं व्हेंटिलेशनची समस्या येणार नाही, असा निर्णय या बैठकीत झाला आणि त्यानुसार मुंबई लोकल ट्रेनसाठी 3 नवीन डिझाईन सुद्धा बनवण्यात येणार आहेत. यामध्ये रेल्वे डब्याच्या छतावर व्हेंटिलेशन युनिट्स बसवण्यात येणार आहेत, त्यामुळे बाहेरून ताजी हवा लोकलच्या डब्यात येऊ शकेल. तसंच लोकल ट्रेनच्या एका कोचमधून दुसऱ्या कोचमध्ये सहजपणे प्रवासी जाऊ शकतील, त्यामुळे गर्दी स्वाभाविकपणे मोकळी होईल, अशा ह्या रचना करण्यात येणार आहेत. आणि ही मॉडेल ट्रेन नोव्हेंबर 2025 पर्यंत तयार होणार असं सांगण्यात आलंय. आवश्यक ती निरीक्षण करून, चाचणी करून प्रमाणानंतर जानेवारी 2026 पासून ही लोकल ट्रेन प्रवाशांच्या सेवेत सुरू होईल. मुंबई उपनगरीय प्रवासी वाहतुकीसाठीच हे मॉडेल बनवण्यात येणार असून सध्या धावणाऱ्या 238 एसी ट्रेन शिवाय हे नवं मॉडेल मुंबईकरांसाठी असणार आहे, अशी माहिती यावेळेस सांगण्यात आली आहे. नितेश राणे यांना वैचारिक उंची नाही अशी टीका करताना मनसे नेते प्रकाश महाजन यांनी राणे यांची तुलना लवंग आणि वेलचीशी केली होती. त्यानंतर आता भाजपचे नेते नारायण राणे आणि प्रकाश महाजन यांच्यात चांगलंच शाब्दिक युद्ध रंगलेलं पाहायला मिळतंय. नारायण राणे यांनी मला धमकी दिली आहे, माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर त्याला संपूर्णपणे नितेश राणे जबाबदार असतील असं प्रकाश महाजन यांनी राणे यांच्या कार्यकर्त्यांनी मला धमकीचे कॉल सुद्धा चालू केलेत असं सुद्धा सांगितलेलं आहे. आणि त्यातून नारायण राणे यांनी सुद्धा धमकी दिली आहे. नारायण राणे यांच्याविषयी बोलताना प्रकाश महाजन यांनी सांगितले की त्यांनी फेसबुकवरून एक पोस्ट केले, त्यामध्ये भाषा जी वापरण्यात आलेली आहे ती भाषा धमकीचीच आहे आणि आता नारायण राणे यांच्या कार्यकर्त्यांचे मला धमकीचे फोन चालू झालेले आहेत आणि राजकारणात कुणावरही असभ्य भाषेत टीका केलेली नाही. नारायण राणे यांच्यावर टीका करण्याचा तर प्रश्नच नाही, राजकारणात जर टीका सहन होत नसेल तर हे योग्य नाही असं प्रकाश महाजन यांनी सांगितलं.
सोशल मीडियाचा गैरवापर करणाऱ्यांविरोधात पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. नाशिकमध्ये एकाच वेळी 350 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. थेट फेसबुकनं दिली चाइल्ड पोर्नोग्राफी करणाऱ्यांची माहिती आणि सायबर पोलिसांनी ही सर्वात मोठी कारवाई केलेली आहे. लहान मुलांचे अश्लील व्हिडिओ, छायाचित्रे सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या साईट्सद्वारे स्वतःच्या प्रोफाईलवरून प्रसारित केल्याप्रकरणी नाशिकमधील सुमारे 357 नेटिझन्स विरुद्ध गुन्हा दाखल झालाय. सरकारकडून प्राप्त झालेल्या टिपलाईन मधील माहितीच्या आधारे शहर सायबर पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल केलेला आहे. चाइल्ड पोर्नोग्राफी हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा ठरतोय. अल्पवयीन मुलामुलींची अश्लील छायाचित्रे किंवा मग व्हिडिओ समाज माध्यमांसमोर प्रसारित केल्यास किंवा डाउनलोड केल्यास हे कृत्य चाइल्ड पोर्नोग्राफीच्या प्रकारात समाविष्ट होतं. सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या साईट्सवर स्वतःच्या प्रोफाईलवरून नेटिझन्सकडून नाशिक शहरातील वेगवेगळ्या ठिकाणांहून वेगवेगळ्या कंपनीच्या इंटरनेटचा वापर करत 2022-23 या कालावधीमध्ये मुलांचे अशा प्रकारे अश्लील व्हिडिओ, छायाचित्रे प्रसारित केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आणि त्यानंतर हे पाऊल उचलण्यात आलं. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. कोल्हापूरमध्ये भूत उतरवण्याचा अघोरी प्रकार पाहायला मिळालाय. झपाटलेल्या बाईच्या अंगातून मांत्रिकाकडून भूत उतरवण्याचा अघोरी प्रकार केला गेलाय. कोल्हापूरमधल्या पंचगंगा नदी घाटावरची ही घटना आहे. रात्रीच्या वेळेस घाटावर मांत्रिकाकडून भूत काढण्याचा अघोरी प्रकार केला गेलाय. पंचगंगा घाटावर असा प्रकार घडल्यानं संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागलेली आहे. नागपूर येथील कन्हान नदी घाटावर आत्महत्या केलेल्या प्रेमिकेच्या जळत्या सरणावर तरुणानं सोमवारी दुपारी उडी घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे संतापलेल्या जमावानं तरुणाला चोप दिला. या जखमी तरुणावर सध्या कामेठीमधील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पारशिवनी येथील हनुमान नगर परिसरात राहणारा अनुराग मेश्राम असं जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर पारशिवनी येथील कन्हान परिसरामधील हनुमान नगर इथेच राहणारी अंशिका नितीन खोब्रागडे हिचं याच परिसरामध्ये राहणाऱ्या अनुराग याबरोबर प्रेमसंबंध होते. प्रेमात नैराश्य आल्यानं अंशिकानं 8 जूनला आत्महत्या केली. नातेवाईकांनी कन्हान नदीपात्रात अंशिकाच्या अंत्यसंस्काराचा विधी सुरू केला आणि याच वेळेस अनुराग मद्यधुंद अवस्थेत तिथे आला. त्यानं अंशिकाच्या जळत्या सरणावरच उडी मारण्याचा प्रयत्न केला. नागरिकांनी अनुरागला लाथाबुक्क्यांनी तिथे चोप दिला. यामध्ये तो जखमी होऊन बेशुद्ध पडला. त्यानंतर नातेवाईक तिथून निघून गेले आणि नदीपात्रात पडून राहिल्यानंतर ही माहिती जी आहे त्याच्या नातेवाईकांना मिळाली. अनुरागचे वडील, भाऊ तिथे आले आणि त्यांनी आपल्या मुलाला दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं. सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.
पाहत रहा police Maza news.